नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर जी एम सी किंवा D M E R Pune अंतर्गत जी काही ग्रुप डीची रिक्रुटमेंट निघालेली आहे, तर त्याचे हॉल तिकीट आलेले आहे. तुमची जी परीक्षा आहे ती या ठिकाणी अकरा तारखेपासून सुरू होत आहे, ओके, किंवा त्याच दिवशी सगळ्यांचे पेपर्स होतील. सो बऱ्याच जणांना डाऊट होता की या पुणे संदर्भात किंवा पुणे शहरावर प्रश्न वगैरे विचारले जातील का? तर ऑलमोस्ट जे काही जी एम सीचे पेपर झालेत ना, तर त्याच्यामध्ये एक नाईंटी पर्सेंट तरी त्यांनी विचारलेले नाहीत. त्यामुळं असं काही नाही आहे की या शहरासंदर्भात I M P I M P प्रश्न करणं अनिवार्य आहे. पण तरीही जे काही महत्त्वाचे आहेत ते आपण टॉप एक शंभर प्रश्न आजच्या या सिरीजमध्ये पुणे शहरासंदर्भात पाहणार आहोत. हां, तर ज्यांना कोणाला हवं असेल कॉन्टॅक्ट करून द्या. हां, हे पी डी एफ वगैरे, आणि परत परत सांगतोय पी डी एफ पेड आहेत आणि माझ्याकडे सराव पेपर्स आहेत नऊ आणि जी एम सीचा एक पेपर वगैरे झालेला आहे, पी वाय क्यू पेपर म्हणू शकता संभाजीनगरचा, ते तुम्हाला मिळेल. सो ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी काय करा, या क्रमांकावर मला संपर्क करून द्या. हा माझा क्रमांक आहे, ओके. असो, आता सरळ रॅपिड फायर करूयात. तर पुणे शहराचं औद्योगिक महत्त्व कोणत्या क्षेत्रामध्ये वगैरे आहे, तर याचं स्पेशली करून I T आणि ॲटोमोबाईल उद्योगामध्ये आहे. त्यानंतर पुण्यातील प्राचीन व प्रसिद्ध किल्ला वगैरे कुठला, तर याच्यामध्ये सिंहगड किल्ला जो आहे तो प्राचीन आणि प्रसिद्ध किल्ला या ठिकाणी आहे. त्यासोबत पुण्यातील प्रमुख नदी वगैरे कुठली, तर पुण्याला पूर्ण पाणी पुरवठा वगैरे जे आहे, जलपुरवठा वगैरे करणारी मुठा नावाची नदी आहे. त्यानंतर पुणे शहरात कोणत्या पर्वतरांगेच्या पायथ्याशी वसलेलं आहे, तर लक्षात ठेवा पुणे जे शहर आहे ते स्पेशली करून कुठल्या सह्याद्री पर्वतरांगेशी पायथ्याशी वगैरे वसलेलं आहे. त्यानंतर प्रसिद्ध प-, शिक्षण संस्था वगैरे, तर याच्यामध्ये जे काही प्रसिद्ध शिक्षण संस्था एक जास्तीत जास्त म्हणजे फर्ग्युसन कॉलेज वगैरे आहे त्या ठिकाणी, किंवा जे सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी आहे ना, हां, ते लक्षात ठेवलं तरी चालेल, महत्त्वाचं म्हणजे. त्यानंतर पुणे शहराला कोणतं उपनाम वगैरे मिळालेलं होतं, तर पुणे शहराला जे उपनाव आहे ते पूर्वेचे पॅरिस या नावानं ओळखलं जातं. सो नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर पुण्यातील प्रसिद्ध धार्मिक स्थळ कुठलं, तर पुण्यामध्ये खूप सारी धार्मिक स्थळे आहेत, त्याबद्दल थोडीफार काढून घ्या. याच्यामध्ये जे आहे ते पंढरपूर विठोबा मंदिर ते स्पेशली एक प्रसिद्ध आहे. त्यानंतर I T park वगैरे कुठं आहे बघा, पुण्यातलं जे काही प्रमुख I T park वगैरे आहे ते हिंजवडी या ठिकाणी स्थित आहे. त्यानंतर पुण्यातील प्रसिद्ध पर्वतीय पर्यटन स्थळ वगैरे कुठलं, तर पुण्यामध्ये जे पर्वतीय पर्यटन स्थळ आहे ते लोणावळा त्यानंतर पुण्यातील पारंपरिक खाद्यपदार्थ कोणता आहे? तर स्पेशली करून हा मिसळ वगैरे त्या ठिकाणी फेमस वगैरे पारंपरिक वगैरे. त्यानंतर पुण्यातील ऐतिहासिक किल्ला वगैरे कुठला आहे? तर सिंहगड. हा काही रिपीट होतील, नोट डाऊन करून घ्या. प्रसिद्ध संग्रहालय वगैरे, संग्रहालयाच्या बाबतीत बघायला गेलं तर राज्य संग्रहालय वगैरे आहे त्या ठिकाणी. त्यानंतर सार्वजनिक उद्यान, सार्वजनिक उद्यान कोणतं आहे? तर याच्यामध्ये शांती पार्क जे आहे ते सार्वजनिक आहे. त्यानंतर पुण्यातील ऐतिहासिक किल्ला वगैरे कुठला? तर याच्यामध्ये जे ऐतिहासिक किल्ला आहे, हां ॲज it is, हां असू द्या. संगीत महोत्सव कुठला? तर सं संगीत महोत्सव जे आहे ते सवाई गंधर्व संगीत महोत्सव वगैरे ते पारंपरिक संगीत महोत्सव आहे. त्यानंतर शैक्षणिक हं धार्मिक धार्मिक हिल स्टेशन म्हटलंय, धार्मिक हिल स्टेशन पार्वती हिल आहे, लक्षात ठेवा. हां, त्यानंतर परत बघितलं औद्योगिक क्षेत्र हिंजवडी. पुण्यातलं ऐतिहासिक मंदिर कुठलं? तर ऐतिहासिक मंदिर विचारले, हां असू द्या. त्यानंतर परत पर्वतीय पर्यटन स्थळ, प्राचीन किल्ला वगैरे. परत प्रसिद्ध सांस्कृतिक महोत्सव, प्रसिद्ध सांस्कृतिक महोत्सव गणेश उत्सव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यानंतर पुण्यातील प्रमुख I T व आणि औद्योगिक क्षेत्र वगैरे बघा, याच्यामध्ये थोडं प्रश्न वगैरे इकडं तिकडं होऊ शकतं, पण लक्षात ठेवा हिंजवडी महत्त्वाचं आहे. त्यानंतर ऐतिहासिक पर्यटन स्थळ म्हटलंय, ऐतिहासिक पर्यटन स्थळे औंध जे आहे ते आहे. त्यानंतर परत हं असू द्या, हं त्यानंतर प्रमुख नदी वगैरे पाहिली हे सुद्धा. परत पुढं बघायला गेलं तर आहेत ही बरीच अशी प्रश्न, स्क्रोल डाऊन करतो पाहून घ्या. ऐतिहासिक संग्रहालय वगैरे जर बघितलं तर याच्यामध्ये सुद्धा हे सुद्धा काय हां हे राज्य संग्रहालय वगैरे आहे. त्यानंतर हे हिंजवडी, परत पार्वती हिल स्टेशन, परत हे हो बरेच प्रश्न रिपीट असू द्या, हां गडबड होते. परत बघायला गेलं तरी हं आता बघा या ठिकाणी काही आहेत. हां इथं बघा जवळपास इथून पुणे शहराची स्थापना कोणत्या काळात झाली असं मानलं जातं? तर नवव्या शतकामध्ये ही स्थापना वगैरे झाली असं गृहीत धरलं जातं किंवा मानलं जातं. त्यानंतर पुणे शहरावर छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणता प्रभाव सैन्य व प्रशासनाचा आहे. त्यानंतर सिंहगड किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व, युद्ध व किल्ला. पुणे शहराचा भूगोल कोणत्या पठारावर आधारित आहे, म्हणजे स्पेशली करून ते कशावर आधारित. त्यासोबत मुठा, त्यानंतर प्राचीन शासकीय राजधानी औंध, औंध औंधचं सांगितलं आत्ताच. त्यानंतर पर्वतरांगेचा भाग आहे सह्याद्री. त्यासोबत भूमितीय रचना वगैरे कोणत्या प्रकारची, पठारी. पुण्यातील नद्यांचा जलस्रोत कोणता, मुठा आणि मिंजा, लक्षात ठेवा. त्यासोबत पुणे शहरावर मराठा साम्राज्याचा प्रभाव कधी दिसतो, सोळाव्या शतकात. परत पुण्यातील सिंहगड किल्ल्याचे प्रमुख युद्ध कोणत्या काळात झाले, सोळाशे सत्तर. त्यासोबत हे आहेत, हे सगळं राईट केलेले आन्सर्स आहेत. समुद्रसपाटीपासून उंची वगैरे किती आहे, पाचशे नव्वद मीटर. त्यानंतर पेशव्यांचा काळ, काय म्हटलं, औंध शहराचं मुख्य शासकीय केंद्र कोणत्या राजवटीत होतं वगैरे. त्यासोबत हवामानावर कोणता ऋतू प्रभाव टाकतो, पठारी आणि टेकड्या परत झालाय, हा सुद्धा झालाय, हा सुद्धा. बरेच प्रश्न रिपीट आहेत, पण असू द्या, नो प्रॉब्लेम. जास्त वेळ न घेता सरळ स्क्रोल डाऊन करतोय. परत काळात पेशव्यांचं मुख्यालय पुण्याला होतं. परत पुण्याजवळील पर्वतरांगा कोणत्या प्रकारच्या भौगोलिक, सह्याद्री, सिंहगड, त्यानंतर पठारी टेकड्या वगैरे, मुठा नदी, हा हे थोडं लक्षात ठेवा, हे आहेत सगळं. हां, बाकी काही डाऊट असतील कमेंट करून द्या. माझ्याकडे जे सराव पेपर्स आहेत, सो ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी काय करा, या क्रमांकावर संपर्क करून द्या. दोन दिवसामध्ये हे सोडवला तरी बऱ्यापैकी कव्हर होऊन जाईल. या सगळ्या पद्धतीच्या प्रश्नांचा सराव तुम्हाला जेवढा जास्त होईल तेवढं तुम्हाला या ठिकाणी परीक्षेला उपयोगी त्या ठिकाणी पडेल. बाकी काही डाऊट असतील, प्रश्न वगैरे चुकीचा वाटत असतील, नक्की कमेंटद्वारे कळू शकता. बाकी तुम्हाला भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.